आमच्या इथे यावर्षी या आंब्याला खूप सगळ्या कैऱ्या लागलेल्या आहेत आणि या कैऱ्या इतक्या खाली आहेत की हाताने सहज तोडता येईल इतक्या खाली असतात. हे बघा, आणि आता यातल्याच काही कैऱ्या मी मोठमोठ्या तोडून घेणार आहेत आणि त्याचं आम्ही बनवणार आहोत कैरीचं पन्हं. आता कैरीचं पन्हं बनवण्यासाठी मी इथे पातेल्यामध्ये पाणी घेतलं आहे. कैऱ्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत ना, त्यासाठी. कैरीचं पन्हं बनवायला खूप सगळं सोपं असतं आणि प्यायला तर त्याहून सोपं असतं. एकदा बनवून ठेवलं की आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा बनवता येते. सपोज पाहुणे जरी आलेत आपल्याकडे आणि पाहुण्यांना लिंबू सरबत किंवा काही बनवायच्यापेक्षा हे जर बनवलं तर खूप सोपं असतं. आणि आता त्या स्वच्छ धुवून घेतल्या, पुसून घ्यायच्या आणि त्याची साल काढून घ्यायची आहे सोलरने. सगळी साल आधीच काढून घेतली की नंतर प्रोसेस करायला खूप सोपी असते. हे बघा, सगळी साल आधीच काढून घ्यायची आहे, म्हणजे जेव्हा आपण उकडून घेतो म्हणजे तेव्हा मग आपल्याला साल काढायचं टेन्शन राहत नाही त्याचं कातडं. हे बघा, सगळे असे सोलून घ्यायचे आहे. आणि कुकरमध्ये आता पाणी घालून त्या उकडून घ्यायच्या आहेत, 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. त्यासाठी 1 ग्लास पाणी पुरेसं असतं. आणि 2 शिट्ट्या आता इथे काढून घेणार आहेत मी. कुकर थंड झाला की मग उघडून बघायचा. आणि हे बघा, आपला एकदम सगळा पिवळा कलर आला आहे कैऱ्यांना आणि कोयीही सुटेल इतकं ते पल्प आपला तयार झाला आहे. हे बघा, छान शिजून निघले आहेत कैऱ्या. आता हाताने ते सगळं त्याचा पल्प काढून घ्यायचा आहे, कैरीच्या कोळीचा सगळा. हे बघा, हाताने छान निघतो तो. आणि थंड करून घ्यायचा आहे मेन म्हणजे, कारण त्याच्या हाताला चटके बसू शकता. हे बघा, सगळ्या कोळ्या एकदम अलगद निघताय.
बनवायला खूप सोपी प्रोसेस आहे ही. आणि हे बघा, एवढा सगळा पल्प आपला निघालेला आहे 4 आंब्यांचा. आणि त्यामध्ये घालायचा आहे गूळ. सगळा हाताने एकजीव करून घ्यायचा आहे. त्यामध्ये सगळा मिक्स करून घेतला की म्हणजे आपण तो गाळणीने गाळून घेणार आहोत. छान हाताने मिक्स करून घ्यायचं पहिले सगळं. गुळाचं पण पाणी सुटायला लागतं थोडं थोडं. करून घेतलं की मग त्यामध्ये ते आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. त्याचे थोडे थोडे खडे पण राहिलेले असतात गुळाचे. मी इथे आता मोठी चाळणी घेतली आहे पुरण गाळायची आणि त्याने सगळं गाळून घेणार आहेत. म्हणजे एक अर्धा गुळाचा खडा असतो तोही त्यामध्ये बारीक होऊन जातो खाली. एकदा बनवून ठेवलं की वारंवार बनवायचं काम पडत नाही. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं बरणीमध्ये भरून, जेव्हा पाहिजे तेव्हा आपल्याला बनवता येतो. मग छान असा गाळणीने गाळून घ्यायचा आहे. एकदम प्लेन स्मूथ तयार होतं त्याची प्युरी. आणि अशीच सगळी मी करून घेणार आहे इथे. हे बघा, एवढा सगळा पल्प आपला तयार आहे. हे बघा, एकदम स्मूथ अशी ही प्युरी तयार झाली आहे इथे. आणि आता मी इथे बनवून दाखवणार आहे पन्ह. हे बघा, इथे मी पाणी घेतलं आहे मोठ्या चरवीमध्ये, थंडगार पाणी आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे, मोठे चमचे आहे त्यामुळे मी 2 ते 3 घालून बघणार आहे, टेस्ट करून बघायला लागेल त्यासाठी. मोठे चमचे आहेत हे, 3 चमचे मी इथे घालून घेतले आहे. आणि छान त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडीशी जिरा पावडर टाकायची आहे.
छान त्याला ढवळून घ्यायचं आहे. कलरसुद्धा एकदम छान आला आहे. आणि आता ग्लासमध्ये ओतून घेते. इथे आपलं कैरीचं पन्हं रेडी आहे. आता पन्हं आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट आणि सबस्क्राईबसुद्धा करा नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी. धन्यवाद.